नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीडमध्ये एका महिलेच्या पोटातून अडीच किलो असलेला दुर्मिळ प्रकारचा गोळा काढून संजीवनी हॉस्पिटलचे संचालक संकेत बाहिते यांनी तिचे प्राण वाचविले आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे दुर्मिळ प्रकारात मोडणारा पोट विकाराबाबत नुकतीच यशस्वी शस्त्रक्रिया डॉक्टर संकेत बाहिते व त्यांच्या टीमने पार पाडली. ही शस्त्रक्रिया अत्यंत गरीब कुटुंबातील महिलेवर करण्यात आली. सदर महिलेच्या पोटातून अडीच किलोग्राम वजनाचा गोळा काढण्यात आला. महिलेच्या पोटात अचानक तीव्र वेदना होऊ लागल्याने ती महिला संजीवनी हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी आली होती. यावेळी डॉक्टर संकेत बाहिते यांना तिच्या पोटात गोळा असल्याची शंका आल्याने त्यांनी त्वरित सोनोग्राफी करण्याचा निर्णय घेतला. सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये तिच्या पोटात अडीच किलोचा गोळा आतल्या आत फिरल्याने त्याला अळी पडल्याचे निदान झाले होते. महिलेला त्वरित शस्त्रक्रियेची गरज होती, पण तिची परिस्थिती हलाखीची असल्याने शस्त्रक्रियेचा खर्च तिला परवडणारा नव्हता. असे असले तरी शस्त्रक्रिया करणे गरजेचे असल्याची बाब लक्षात घेता सामाजिक दायित्वाच्या भावनेतून डॉक्टर संकेत बाहिती व भूलतज्ञ डॉक्टर सारिका बाहिती यांनी शस्त्रक्रियासाठी लागणाऱ्या अतिरिक्त खर्चाची चिंता न करता किरकोळ खर्चात तिच्या पोटातून अडीच किलो वजनाचा दुर्मिळ प्रकारचा गोळा काढून तिचे प्राण वाचविले आहे. दरम्यान या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर संकेत बाहिती, भूलतज्ञ डॉक्टर सारिका बाहिती आणि संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले सुशील वेदपाठक महेश शिंदे यांनी प्रयत्न केले आहे. दरम्यान संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये यापूर्वी अनेक वेळा अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून रुग्णांना जीवदान देण्यात आल्याची माहिती संचालक डॉक्टर संकेत बाहिती यांनी दिली. तसेच महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया व त्याचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर बाहिती यांनी केले आहे. यावेळी अडीच किलोचा गोळा काढलेल्या महिलेच्या नातेवाईकांनी संजीवनी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संकेत बाहिती यांच्यासह स्टाफ, नर्स, कर्मचारी या सर्वांचे आभार मानले आहे.
नमस्कार मित्रांनो, अ, काही दिवसापूर्वी आपल्या हॉस्पिटल संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक तेवीस चोवीस वर्षाची महिला पोट दुखते म्हणून आली होती. तपासणीअंती तिच्या पोटामध्ये मोठा गोळा असल्याचे निदर्शनास आले. त्वरित तिला सोनोग्राफी करायचा सल्ला दिला. पेशंटच्या नातेवाईकांनाही सगळं समजून सांगितलं. जसाच अपेक्षित होता तसाच तिच्या सोनोग्राफीमध्ये मोठा एक गोळा निदर्शनास आला. त्यांना त्याचे त्वरित ऑपरेशन करून घेण्याचे सुचवले. ऑपरेशनअंती तिच्या पोटामध्ये जवळजवळ अडीच किलोचा ट्विस्टेड ओव्हेरियन ट्यूमर म्हणजेच बीजांडाची मोठी गाठ होऊन त्या पीळ पडल्याचे लक्षात आले. तो पूर्णपणे गोळा व्यवस्थितपणे बाहेर काढून पेशंटच्या जीवाला आम्ही वाचवण्यात यश मिळवले आहे. त्याबद्दल तिच्या नातेवाईकांनी वतीने आमचे आभार मानले. तसेच मी तमाम जनतेला आवाहन करतो की आपल्या संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बीड येथे महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सेवा उपलब्ध आहेत. सर्व गरजूंनी, सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.